तर शुभ सकाळ. आणि आता सकाळ सकाळची वेळ आहे आणि प्रत्येकाची वेगवेगळी फरमाईश आहे. तर इथं बघू शकता, एकदम छान असे गरमागरम मस्तपैकी शेतातले कोथिंबीर घालून आपण केलेले आहे ते पोहे आणि कडक असे केलेले शेंगदाणे वरतून घालते मी. तर काहींना आवडतात पोहे आणि काहींसाठी फरमाईश आहे. इकडं आई बनवतीये. काय फरमाईश आहे बाई? हा.
हे तिखट भाकरी, भोपळ भाकरी बनवायची आहे. दुधी भोपळा आहे.
कारण आमच्या शेतात खूप मोठे मोठे भोपळे निघलेले आहे. का इकडे एक टाकीवरती एक भोपळा ठेवलाय आणि एक इथे एक भोपळा आहे. तर आई हा भोपळ्याच्या सालवरून काढून घेते. आणि काय बनवणार आहे बाई?
तिखट भाकरी बोलतात गावाकडं. तिखट फडक्यावर थापायचं, त्याला मीठ, मिरची, लसूण, कोथिंबीर.
सगळं काही घालून आई बनवणार आहे तिखट भाकरी. तर हे बघा, तिचं भोपळा साळायचं चाललेलं आहे.
दुधी भोपळा आहे, तो पण किसायचा आणि कांदा, लसूण सगळं सर्व.
किसनी देऊ का किसायला? तर आता मी आईला किसनी देते शोधून. आणि हे बघा, तिने सगळं सामान इथे तयार करून ठेवलंय आहे ना बाई? कांदा कापून ठेवलाय, कोथिंबीर कापून ठेवलेली आहे. आता इथे घेतलेल्या आहे हिरव्या मिरच्या. ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि थोडंसं टाकलेलं आहे ओवा. तर हे वाटण करून घ्यायचं ना बाई?
हा, ते वाटून दे मला.
हां, ते आता हे मी वाटण बाईला करून देते आणि छानपैकी आपण चुलीवरती बाहेर अंगणामध्येच जाऊ हा, भोपळ घऱ्या करायला. ह्या थालीपीठ म्हणू शकतात किंवा तिखट भाकरी. तर चला, आता आईला देते किसनी किसायला आणि मी एवढं वाटण करून देते.
बाजरी जे डाळीचं पीठ आहे, बाजरीचं आहे, गव्हाचं आणि ज्वारीचं.
हां, हे सगळी आईने पिठं घ्यायला सांगितली होती मला.
त्याच्यामध्ये चार
तर हे चार पिठं घेतले ती, हे बाजरीचं, एक गव्हाचं, ज्वारीचं आणि डाळीचं. तर हे सगळी पिठं घेतलंय. तर आई चवीनुसार मीठ टाकून घेते.
मीठ टाकायचं. आणि मिरची पण टाकायची.
हा, इकडं वाटण केले हे बघ ही. तर हिरवी मिरचीचं वाटण केलंय. आणि आईचा हे बघा, इथं भोपळा पण छानपैकी किसून झालेला आहे.
आणि कांदा पण कापला.
हा, तर असं हे सगळं आता एकत्र मिश्रण करून घेणार आहे, गोळा बनवणार आहे.
तर छानपैकी आपल्याला आज आपल्या आईच्या हातचं हे भोपळं घाऱ्या खायला भेटणार आहेत. तर आई म्हणते तिखट भाकरी. तर आम्ही लहान असताना हे लय खायचं, कारण आपल्या शेतामध्ये अशा दिवसात आपण असं भाजीपाला करतो आणि छान छान असं खाण्यासाठी पौष्टिक पण असतात. एकदम झटकीपट सकाळी सकाळी नाश्त्यासाठी होणारं हे थालीपीठ आहे. आणि आज आहे बाईच्या म्हणजे नातीची फरमाईश की आहे बाई आपल्या शेतामध्ये भोपळे, तर भोपळ घाऱ्या बनव, आहे ना बाई?
भोपळं, हा, तिला आवडतात ना, ती पण आलेली मग आम्हाला
आणि दादूला आवडतात पोहे, त्याच्यासाठी केलेत पोहे. बाकीच्यांना पोहे, काहींना ह्या तिखट भाकरी. तर आता बाई असा गोळा मळून घेणार आहे आणि जास्तीची कोथिंबीर लागते यार का, मस्तपैकी आपल्या शेतातील हिरवी हिरवी गार कोथिंबीर आहे. तर आता बाईनी गोळा मळून घेणार आहे आणि मस्तपैकी आपण अंगणातच जाऊ बरं का बाई, चूल पेटून तिथं बनवू. तर आईनी छान अशा अंगणातच चूल पेटवलेली आहे आणि मस्तपैकी बघा इथे छान अशा आपली झाडांची सावली पडलेली आहे आणि सावलीला अंगणामध्ये मस्तपैकी चुलीवरती आता बाईचं चाललेलं आहे इकडं थालीपीठ. आपली चुलही पेटलेली आहे, कारण कमीच जाळावरती भाजायला लागतं ते, नाहीतर डागत आहे ना बाई? ते हो का, इथं आपलं रुमालावरती थापून पण घेतलंय. आणि इकडं नातवंडांचं बाईचं खायचं पण चाललेलं आहे आतमध्ये. बघा टोपल्यामध्ये या दोन पराठे आहेत, आता तिसरा टाकलेला आहे आणि चार दोन पराठे तर पोरांनी पटापट पळावले आहे ना बाई? असं तेल टाकून घ्यायचं मस्तपैकी तव्यावरती आणि हा थापलेला पराठा हातावरती उचलून. तुटला का काही? चिटाकला बघ, जोडो. थोडासा चिकटला होता. तर हे असा छानपैकी पराठा झालेला आहे मस्त. तर चाललंय असं मस्तपैकी इकडं आईचं पराठे बनवायचं काम. तर आईचं छान छान पराठे चाललेले आहे आणि मी ताटं पण बनवले. आपला दहीचा डब्बा आहे आणि टोमॅटो सॉस आणि थालीपीठ मस्तपैकी. तर आपल्या मंडळींची इकडे चाललेले आहेत गप्पा, त्यांना चाललेला आहे इकडे नाश्ता, काही चहा कॉफी सगळं प्यायचं चाललेलं आहे. तर बा, तर नाणीसाठी श्रद्धू बाळाने केलेले आहे कॉफी.
कॉफी मस्त. आज कॉफी प्यायची इच्छा झाली होती मस्त.
दाखव कॉफीचा रंग तुझ्या. दादा, चमचा आणू का? बाकी आपल्या घरातही मंडळींचं चाललेलं आहे पोहे, कोणतं थालीपीठ, काय काय. पिलू बा. पिल्याची तर लईच नाटकं, लई नका त्याला घाबरून. तर दादा काय म्हणतोय, पिलीला थालीपीठे खायची आईच्या. काय लावलं इकडे, काय म्हणतो? इकडे बघा, इकडे बघा. Bye bye. थालीपीठ मस्त मस्त झालं. पिलू बाळासोबत आम्ही सगळे खाणार आहे. तर कसा वाटला आमचा व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. अगदी ताजे ताजे थालीपीठ, शरीरासाठी पौष्टिक असलेला आमचा आजचा नाश्ता आहे. तर बाय सगळ्यांना, भेटूया उद्याच्या व्हिडिओ.